नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. काल महिला व बालकल्याण विभागामार्फत त्याच्या मंत्री असलेल्या अदिती तटकरे यांनी राज्यातील अनेक महिलांना एक आनंदाची बातमी दिलेली आहे. ती म्हणजे अशी की या महिला व बालकल्याण विभागामार्फत चालू असलेली माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना प्रत्येकी हप्त्याला महिन्याला 1500 रुपयांचा हप्ता दिला जातो. यात राज्यातील अनेक महिलांनी आपली नोंदणी केलेली आहे आणि ते त्यांचा लाभही उचलत आहे. परंतु या योजनेची eKYC करणं राज्य सरकारनं बंधनकारक केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की ज्या महिला लाभार्थ्यांना त्यांचा हप्ता जर आपला पुढील कंटिन्यू करायचा असेल तर त्याच्यासाठी eKYC करणं अतिशय बंधनकारक आहे. त्या संदर्भात सर्व महिला वर्ग हा eKYC करण्यासाठी गडबड करत होता. परंतु यामध्ये अशाही काही महिला आहेत ज्यांना या वेबसाईट होणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांची eKYC होत नव्हती किंवा मग त्यांचा स्वतःचा मोबाईल नंबर आधार नंबरशी लिंक नव्हता किंवा मग त्यांच्या वडिलाचा किंवा पतीचा आधार नंबर मोबाईल नंबर सोबत लिंक नव्हता. त्यामुळे अशा काही महिला या योजनेपासून दूर राहता कामा नये म्हणून मंत्री अदिती तटकरे यांनी काल एक घोषणा केली. यापूर्वी या योजनेची eKYC करण्याची तारीख 18 नोव्हेंबर अशी ठेवण्यात आली होती. परंतु येणाऱ्या अडचणी, तांत्रिक अडचणी आणि ह्या आधारशी असलेल्या मोबाईल नंबर अशा अनेक अडचणी, तक्रारी समोर आल्या होत्या. त्यामुळं ही जी तारीख होती 18 नोव्हेंबर, जी eKYC करण्याची शेवटची तारीख होती, ती आता काल मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटर या प्लॅटफॉर्मवर एक माहिती दिलेली आहे की ही eKYCची तारीख आता 31 डिसेंबर असणार आहे. त्यामुळे महिलांना आता गडबड करण्याची आवश्यकता नाही आहे. किंवा मग असे काही लाभार्थी आहेत ज्यांचे आधारसोबत मोबाईल नंबर लिंक नसतील किंवा हरवलेले असतील तर त्यांनी आधार केंद्रावर जाऊन आपले मोबाईल नंबर आपल्या आधार नंबरशी लिंक करून घ्यावे आणि 31 डिसेंबर अगोदर आपली eKYC पूर्ण करून घ्यावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.